भिवंडीकर कधीही न सुधारणार आहे. किती नियम लावा, किती त्यांना चांगलं करून द्या, पण सुधारणार नाही. फोर व्हीलर गेले wrong side, two wheeler गेले रॉंग साईड, कचऱ्याची गाडी आहे बघा, याला पण रॉंग साईडला जायचे. जीव मुठीत धरून करावा लागणारा प्रवास vanjarpatti naka flyover वरून. पहिला असं जसे मी बोललो, वाहतूक पोलीस अधिकारी ते उभे असते बघा, एक सोडून दोन दोन आहेत. आणि हे कुठे बघतात, फक्त वाडा मार्गे नाशिकला जाणाऱ्या गाड्या आणि नाशिक मार्गे वाडाला जाणाऱ्या गाड्या. एक तर रस्ता खराब, नुसते खड्डेच खड्डे, पुढे परत रॉंग साईडवाले. भिवंडी जिथे वाहतूकच्या नियमांची पायमल्ली केली जाते. आपण चाललो आहोत त्या vanjarpatti naka flyover वर आणि या flyover वर तुम्ही पाहू शकता इथे डिवायडर टाकलेला आहे, रस्ता बंद केलेला आहे, तरीसुद्धा लोक कसे जातात ते बघा. नियमांशी काही देणे घेणं नाही. इतक्या लांब लचक टाकलाय तरी इथनं युटर्न घेऊन जातात. कचरा गाडी काही झाकलेलं नाही, ओपन आहे. महत्त्वाचा म्हणजे इथून जो रस्ता आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे उतरणारा, उतरण आहे ती, तर तिथनं रॉंग साईडने येतात. आणि जे चाविंद्रा मार्ग येतात त्यांना ब्रिजच्या खालतून जाणे छत्रपती शिवाजी महाराज चौकात, परंतु ते सुद्धा वरतून जातात. वरती वाहतूक पोलीस अधिकारी असतात, परंतु ते फक्त आणि फक्त जे वाडा मार्गे नाशिकला जाणाऱ्या गाड्या आहेत किंवा नाशिक मार्गे वाडाला जाणाऱ्या गाड्या, हे बघा हे बघा हे बघा कसे रॉंग साईड आहे बघा. फोर व्हीलर गेले wrong side, two wheeler गेले रॉंग साईड, कचऱ्याची गाडी आहे बघा, याला पण रॉंग साईडला जायचे. पहिला असं जसे मी बोललो, वाहतूक पोलीस अधिकारी ते उभे असते बघा, एक सोडून दोन दोन आहेत. आणि हे कुठे बघतात, फक्त वाडा मार्गे नाशिकला जाणाऱ्या गाड्या आणि नाशिक मार्गे वाडाला जाणाऱ्या गाड्या, बाकी गाड्या नाही बघा. आणि रस्त्याची अवस्था तर इतकी बिकट आहे ना, बाप रे बाप, जराही व्यवस्थित नाही आहे. अशी आमची भिवंडी आहे बघा. सर्रास नियम तोडतात भिवंडी, सर्रास. आज एक उड्डाण पूल नाही, राजीव गांधी flyover आहे त्याच्यावर सुद्धा. एकंदरीत काय भिवंडीत कुठल्याच नियमांचे पालन केले जात नाही, खास करून वाहतुकीच्या बाबतीत.
आता जसे की मी पाहिलं तिथे दोन, ए बाबा काय करतोय, करतील तरी काय, त्या बाजूला रस्ताच नाही आहे, सगळे याच बाजूने, हा एवढाच रस्ता व्यवस्थित आहे, त्यामुळे सर्व इकडून घुसतात. अरे पण ते सरळ तर त्यांना त्रास होतोय ना. हा तर जे वाहतूक अधिकारी तिथे उभे होते त्यांच्या बाजूला सर्व रॉंग साईडने येतात जातात, तरी तिकडे ते लोक पाहत नाहीत. पण त्या ज्या मोठ्या गाड्या येतात जातात त्यांच्याकडेच लक्ष ठेवू नये. आणि खड्डे ब्रिजवर ते तर विचारता कामा नये, इतके भयानक आहे. मी शेलारला चाललो आहे, थोडा काम आहे, पाच मिनिटं परत येईल, पुन्हा एकदा मी दाखवतो. आता खड्डे दाखवतो कसे आहेत ते. vanjarpatti naka उड्डाणपूल, मोठ्या मोठ्या खड्ड्यांनी परिपूर्ण. अरे बापरे, कशी गाडी चालवावी लागते. हे बघा, जीव मुठीत धरून करावा लागणारा प्रवास vanjarpatti naka flyover. एक तर रस्ता खराब, नुसते खड्डेच खड्डे, पुढे परत रॉंग साईडवाले. हे बघा, इथे रस्ता खराब, पुढे रॉंग साईड, इथे वाहतूक पोलीस उभे असतील, त्यांचा रक्षा फक्त इकडे असेल, वाड्यावरनं आलेल्या गाड्या आणि नाशिकवरनं आलेल्या गाड्या. जे रॉंग साईड जात असतील त्यांच्याकडे लक्ष नसेल. हे बघा, इथे कॅबिन बसले बसलेले आहेत एक वाहतूक पोलीस.
मोबाईलमध्ये घुसून. इथे एकाने गाडी अडवल्या कचऱ्याची, उठता उठता घेऊन चाललेल्याची. आणि हे बघा ते फोर व्हीलर बघा रॉंग साईडने गेले. हे बघा बाईक जातात रॉंग साईडने, खड्डा. हे बघा रिक्षा गेले रॉंग साईडने. हे बघा, हे बघा पहिलं दोन दोन पोलीस वा वाहतूक पोलीस उभे आहेत, तो रॉंग साईडने आलेला आहे. पण सांगतो काय, इथे खड्डे बघा, इथे हे असंच आहे, वाहतूक पोलीस इथे असतात आणि मागच्या साईडला जराही लक्ष देत नाही. जे छत्रपती शिवाजी महाराज चौकातनं रॉंग साईडने येतात किंवा छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे रॉंग साईडने येतात, त्यांच्याकडे लक्ष नाही देत ते. फक्त ते वाड्यावरनं ज्या गाड्या नाशिकसाठी झाल्या तर तिकडे बघतात. अरे बापरे, जे नाशिक मार्गे बापा बापा वाड्याला जायला गाड्या येतात त्यांच्याकडे लक्ष असतो. हा खड्डा बघा, अशी आहे भिवंडी, जीव मुठीत धरून करावा लागतो प्रवास. आणि इथे बघा, इथे ना खूप मोठा रस्ता रॉंग साईड मारून रस्ता वाढवलेला आहे, पण तो लोक तिथनं रॉंग साईड मारतात. bhiwandikar कधीही न सुधारणार आहे. किती नियम लावा, किती त्यांना चांगलं करून द्या, पण सुधारणार नाही. तो बघा रॉंग साईडने आलेला आहे, दिसतोय. हा बघा, एक रॉंग साईडने आला, एक रॉंग साईडने गेला आहे, एकाने इथून रॉंग साईड मारली.